या मंडळी, अशी मस्त fulpakhre खायला. fulpakhre. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त असाल. आम्हीही छान आहोत आणि आमच्या पोरांना झालेली आहे काहीतरी गोड खायची क्रेविंग, त्यामुळे आम्ही बनवतो आहोत एक पारंपरिक रेसिपी जी आमच्या Kolhapur चंदगड भागामध्ये बनवली जाते, जी मी लहानपणापासून म्हणजे आमच्या गावाकडची ती पारंपरिक रेसिपी आहे. मला मी एकदा दाखवले आहे नवीन चॅनल जेव्हा मी बनवलं होतं तेव्हा आम्ही पंधरा ऑगस्टला ही रेसिपी बनवलेली. ती आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे आणि रेसिपीचं नाव आहे fulpakhre. fulpakhre म्हणजे गोड fulpakhre असतात, ती फुलपाखरांचा असा आकार करून ते आपण पाकांमध्ये बुडून काढणार आहोत. त्यासाठी बघा मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, काही विशेष लागत नाही याला, मैदा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. मैदा चाळून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं अगदी. आणि आपण याच्यामध्ये की मोहन घालून घेणार आहे तुपाचं.
ऑफर असेल म्हणून
तुम्हाला जर तेलाचं घालायचं असेल तर तेलाचं पण घालू शकताय, पण तुपामुळं अगदी खुसखुशीत होतात. बघा तूप आहे तर आधी गरम करून घेऊया तूप. आता बघा तूप कडकडीत गरम झालंय, आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे आता छान असं मैद्याला की नाही व्यवस्थित कोट करून घ्यायचं. नेहमी लक्षात ठेवायचं, म्हणजे असा काही गोडाचा पदार्थ करताना वन फोर्थ कप तूप घालायचं.
हां, झालं इंटरव्ह्यू
म्हणजे चार कप जर तुमचा मैदा असेल ना त्यातला आपण अर्धा कप तूप घालायचं, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं.
एक विचारू? हो सर.
आता हे छान चोळून घेते मी आणि घट्ट असा गोळा मळून घेते.
आणि
एक पाच मिनटं रेस्टला ठेवायचा, गोळा मळून घ्यायचा.
नंबर चेंज करायचं कॅबिन करायचं असेल तर करावं लागतं का?
आणि
नंबर चेंज करायचा असेल तर.
डायरेक्ट गोळा होतो मला. इतपत असं घट्ट पीठ मळून घेतलं आहे. आता आपण याला एक झाकून पाच मिनटं रेस्ट देऊया. आणि हे इकडं मी इडलीचं भिजत घातलेलं आहे, सोहमच्या फ्रेंड्सना पण द्यायचं आहे इडली, त्याच्यामुळं.
सीझन तुम्ही सांगितलं सीझन असणार.
सहा वाजले संध्याकाळचे, हे पण अजून करायचं आहे. आधी पाक बनवून घेऊया. एक पातेलं ठेवलंय, आता आपण याच्यामध्ये घालूया साखर. अर्धा किलोपेक्षा थोडी कमी घालते मी, आणि फक्त प साखर बुडेल इतपत पाणी घालायचं.
मुलगी
तर इलायची घालणार आहे मी कुटून. बघा इकडं आपल्याला दोन तारीख पाक करून घ्यायचा आहे. आता उकळलाय, आपण आता गॅस कमी करूया जरा, अजून व्हायचं आहे. दाखवते तुम्हाला कसं करायचं आपल्याला पाक. वेलची पूड घातली आहे आणि थोडंसं केसर टाकूया, म्हणजे छान कलर येईल, कारण की मी कलर वापरणार नाही आहे. बघा पाक दाखवते, बघा तयार झाला आहे पाक. धार त्याची कशी पडते, किंवा आपण हातामध्ये पण घेऊन बघू शकते. बघा तार तयार होते. असाच आपल्याला पाक हवा आहे, याच्यापेक्षा जास्त नको आहे. मग गॅस बंद करूया आणि झाकून ठेवूया. म्हणजे पीठ असं मी गोळे करून घेतलेले आहेत. तर छोटे छोटे fulpakhre बनवूया. असं थोडं लांबट आकारामध्ये की नाही लाटून घ्यायचं.
माझी पोरगी पाहिजे.
तुमच्याकडं असं बनवतात का काही? कोणी असेल तर कमेंट करा. आमच्या भागाचे असणारे नक्की सांगतील की fulpakhre कशी बनवायची. बघा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम साईजचं करायचं. आणि असं असं आणायचं आणि fulpakhre करायची.
साईडला. झालं. पडलाय की एक दोन दोन्ही आहे. अनलिमिटेड कॉल.
घरचा नंबर काय इकडं पण लावून घ्या.
असं बनवायचं, फुलपाखराचा आकार द्यायचा त्याला.
तुम्हाला मिळणार नाही.
प्रॅक्टिसने थोडं छान येतं आहे अजून.
नाही, डेबिटवरती मेसेज असेल.
असं करून घेऊया आपण आणि तळून घेऊया. अजून एक तुम्हाला दाखवते.
ते इंटरनेट प्रोव्हायडर.
जास्त पातळ नाही, मीडियम साईजचं लाटायचं. मैदा कसा आपण जितकं पातळ लाटू तसा तो अजून जवळजवळ येतोय. आणि
जेवणार कधी तुम्ही?
थोडं आता मला पण प्रॅक्टिस नाही आहे. असं असं लाटून लाटून ठेवूया आपण आणि मग तळून घेऊया. तेल पण गरम होतं आहे. शेंगदाण्याचं तेल मी गरम करायला ठेवलं आहे, बघा शेंगदाण्याचं. तर अशी चार पाच fulpakhre मी करून घेतलेली आहेत. तर आपण तळून घेऊया. त्यासाठी तेल की नाही गरम पाहिजे, मीडियम गरम हवं. अय्यो, त्याला टोचायचं राहिलं की डॉल. तर मंडळी, हे मी असे तळून घेतले, तरी पण माझी एक चूक झाली आहे की मी की नाही ह्याला असं टोचलेलं नाही, त्यामुळे हे फुगले, कुरकुरीत झाले तसे मी बारीक गॅसवर तळले, पण माझ्या लक्षात नाही आहे. तर आपण की नाही गरम गरम पाकातनं काढूया आधी, पण एक मिनिट ठेवते आधी याला, तुम्हाला दाखवते. याला असे टोचे मारायचे म्हणजे ते फुगत नाही, माझ्या लक्षातच नाही ते. खूप दिवसांनी करते ना की त्याच्यामुळे विसरले मी. असं मी टोचलं ना की मग ते फुगत नाही. असं असं आता सगळ्यांना तसं करून घ्यायचं.
नंबर गावतो तुमचा. कंप्लेंट वगैरे करताना.
ते लक्षातच नाही माझ्या मगाशी की नाही.
ऑफलाईन करताय का?
हे पण मगाशी तसे कुरकुरीत झाले आहेत, पण हे फुगलं थोडंसं सॉफ्ट पडतात मग नंतर.
हो,
हे की नाही सॉफ्ट होऊ शकते नंतर. आता आपण हे पाकातनं काढूया.
नंबर पण ठेवायचा.
सगळ्या गोष्टी या गोष्टी
पाक पण गरम आहेच, मस्त थंड झालेलं नाहीये. fulpakhru छान किती दिसते, fulpakhru. फुलपाखराची एक कविता होती आम्हाला तिसरीला असताना. छान किती दिसते fulpakhru. हे तर आपण परतून घेऊया. हे फुगले का बघा, हे नाही फुगलेत. आपण आता बारीक गॅसवरती छान असे करून घ्यायचे. चवीला फार छान लागतात पण हे. तर आपल्याला ह्या बाजूला एक दहा सेकंड, ह्या बाजूला एक दहा सेकंड, असे एक अर्ध मिनिट ठेवायचं आणि काढायचं. जास्त वेळ ठेवत बसायचं नाही पाकामध्ये, तर खूप मग पाक शोषला जाते. फुलं पाखरू, फुलपाखराचं गाणं कमी होईना झाले माझ्याकडे. लहानपणीचे दिवस, बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचा अंकुशाचा मोर. अशी ही मस्त फुलपाखरं झालेली आहेत आमची. आता मी तळून घेते, बाकीचा पाक थोडासा असा गाळत ठेवते म्हणजे बरं होईल. पाक कशा तरी असं गाळत ठेवते, गाळणीमध्ये वगैरे आहे इकडं, त्याच्यावरतीच ठेवते म्हणजे की नाही त्याचं गळेल खाली. लईच कल्टी माराले फुलपाखरू. आणि हे सगळं तळून घेते मंडळी. आता काय शूट करत बसत नाही, तुम्ही असं एकदा ट्राय करून बघा कसं होईल, छान होतंय. आता आमची डॉलर लई खायची घाई झाली तिला, पोरांना लई खायची घाई असते, मग देवबाप्पांना आधी दाखवायचं मग खायचं. हां, या देवाला घ्यायची वेळ. या मंडळी अशी मस्त फुलं पाखरं खायला. fulpakhru छान किती दिसते. <laughs> पडायला लागले, त्याच्यापेक्षा आपण हातानंच काढू. इकडं फुलं पाखरू, तिकडं पाखरू. एक fulpakhru मोडलेला आहे,
ते माझ्या पोटात जाणार आहे.
ई सिम ई सिम फिजिकल सिम card भेटत नाही. त्यामुळे ॲपलला सपोर्टेड नाही आहे ते.
त्याच्यावरच ठेवूया म्हणजे ते गळल त्याच्यामध्ये.
ई सिम म्हणजे तुम्हाला फिजिकल सिम कार्ड तुम्ही इन्सर्ट करताय आणि ते लॅपटॉपशी कनेक्ट करताय.
कोण आहे?
आता काय बाईशी द्यायला लागले.
कशी मस्त दिसत आहेत ना fulpakhre. लई साखरेचं असतं हे, मला काही खायला वे अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी काही खाणार नाही आहे.
त्याचा प्रॉब्लेम ठीक आहे
आणि साखरेचं आजकाल काय जास्त बनवत नाही मी तसंही, पण आता पोरांची जिद्द आहे म्हणून केलं,
डायरेक्ट ते नर्वशी कनेक्टेड असतं ना.
कधीतरी खायला चालतं.
कुठल्या प्रिन्सिपलवरती काम?
डॉलून आमच्या देवबाप्पांना ठेवलेलं आहे ऑलरेडी नैवेद्य. दाखव डॉलू इकडं. एक कपडे कपडे पडले, दिवा लावायचा आहे आणि हे यांना देते. जाऊ सांगा
काय बनवलं ते? fulpakhre.
करू जाऊन घे. आणि एक खूप दिवसापासून नाही म्हणतात ते काय खीर बनवायला नाहीस, काल म्हणते ते खूप दिवसापासून खीर बनवायला नाहीस. उरलंय का आपण साखर?
आणि जरा थंड व्हायला पाहिजे जरा तो मुरायला पाहिजे.
गरम आहे रे ते, आत्ताच केले की. खुसखुशीत झाले का पण?
झालं.
हां, देवबाप्पाने ठेवलंय तर दिवा लावा काय हो. मैत्रिणींनो, त्याच्यानंतर मी काय शूट केलेलं नाही, डायरेक्ट तुम्हाला आता मी सकाळी दाखवते. आणि हे जे तुम्हाला इथे इडलीचं पात्र दिसतंय हे माझं नाही आहे. इथं की नाही साहेबांनी आमच्या समोर एक दुकान आहे, ते आजींच्याकडून मागून आणलं आहे. कारण की ना सोहमचे जे मित्र आहेत बाजूला राहतात त्यांचे, त्यांना पण द्यायची होती मला इडली, त्यामुळे मी जास्त इडलीचं भिजत घातलेलं काल. आणि विचार करत होते की सांदण बनवावं का, कारण माझ्याकडे साचा नव्हता हा इडलीचा. मग ह्यांनी बोलले की अगं समोर एक आजी आहे त्या दुकानात, त्या तिथे दूध आणतो आम्ही, ते त्यांना विचारू का? मग हे बोलले म्हणजे आणतो बोलले. मी नको म्हणत होते कारण मला असं काही आवडत नाही असं कुणाकडून मागून घ्यायला, पण म्हटलं हे जाऊ दे, गाव आहे आपलं, गावासारखं थोडंसं वाटतं इथं काय वाटत नाही आपल्या Kolhapur आत. म्हटलं घ्यावं मागून. मग त्या आजींनी दिलं आणि मग मी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय दोन भांड्यांमध्ये मी घातलेलं आहे भिजत, कारण की जास्त इडली करायची होती, बाजूच्या पोरांना पण नाश्त्याला बोलवायचं होतं, पण ती पोरं काय आली नाहीत बरं का, त्यांना मी नेऊन द्यायला लागलं आम्हाला. हे पोरं लई आळशीपणा करतात, कारण आज संडे आहे त्यामुळे ती झोपली होती नऊ वाजेपर्यंत. त्यांना मी रात्रीच सांगायला सांगितलं होतं सोहमला की नऊ वाजता नाश्त्याला या आमच्याकडं म्हणून, पण पोरं काय नाश्ता करायला आली नाहीत. आणि मग त्यांना सोहमला बोलले बाबा ती कधी येणार, कारण की मला आज गावी पण जायचं आहे. आमच्या दादांना बरं नव्हतं, आजारी होते आणि मी गेलेले नाही, साहेब आणि डॉलू जाऊन आलेले आहेत, पण मला काय जायला जमलं नाही कारण की शिफ्टिंगचं सगळं करायचं होतं त्याच्यामुळं. आणि आज आम्ही जाणार आहोत कारण की बेळगावला जायला वेळ होतो आहे. बेळगावला इथून जायला तीन तास लागतात, मग बस स्टँडला जा, तिथून बस पकडा, मग बेळगावला जा, मग बेळगाववरून अजून बोगारवेसला जा, तिथून आमच्या गावी गाडी पकडा, हे खूप झंझट आहे. आणि तिथूनही आमचं घर शेतामध्ये आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळं खूप वेळ लागतो. त्याच्यामुळं आम्ही सकाळी की नाही सगळं पटपट मी आवरून घेणार होते. आणि म्हटलं सांबर पण बनवावं, कारण भाज्या काही विशेष नव्हत्या माझ्याकडं, वांगं होतं बटाटा होता आणि आणि काही नव्हतं. बाकी हे जे माझ्याकडे होतं अवेलेबल ते सगळं घातलेलं आहे मी. आणि सांबार पण बनवून घेणार आहे. आणि काय करते बघा, मी सांबार करताना वेगळ्या भाज्या काही शिजवून घेणार नाही आहे, एकत्र सगळ्या भाज्या आणि डाळ लावणार आहे कुकरला. हळद, मीठ असं सगळं एकत्र घालायचं. सगळं भाज्या वगैरे सगळ्या स्वच्छ धुतलेल्याच आहेत. आणि कांदा पण त्याच्यातच घालते मी, म्हणजे कांदा पण छान लागतो. नसतं नंतर फोडणीमध्ये की नाही फक्त लसूण, आपलं कढीपत्ता हे वगैरे घातलं तरी चालते. आणि माझ्याकडं हा मसाला पण होता, सांबर मसाला पण होता, सोहमकडे मी ठेवूनच गेलेले मागच्या वेळेला. माझ्याकडे ते सगळं सामान तसं अवेलेबल आहे, मसाले हे ते सगळं, फक्त भांडी खूप प्रमाणात नाही आहे, त्यामुळे थोडंसं अवघड होतं आहे, कारण की आम्ही काही जास्त येत नाही. आणि मी की नाही सोहमचं जे सामान आहे ना ते सगळं एवढं सगळं आता आम्ही जे वापरतो ते सगळं वापरत नाही, बाकी सगळं ठेवून देते जाताना. फक्त आम्ही आहे म्हणून थोडंफार मी हे जास्त सामान काढलेलं आहे. आणि आता कुकर लावून दिलं आहे आणि दहा मिनटात इडली बघा तयार होते. आणि खूप छान इडलीचं पीठ फर्मेंट झालेलं आणि मस्त एकदम सॉफ्ट इडली तयार झालेली. तुम्ही बघू शकता इडली इकडं मी दाखवणारच आहे तुम्हाला कशी झालेली आहे इडली. बघा अगदी सहज निघते. आणि अशा इडलीच्या ह्याच्यामध्ये की नाही म्हणजे अशा भांड्यामध्ये मी खूप दिवसांनी इडल्या केल्यात, कारण माझ्याकडे इकडे अंबरनाथला पण तुम्ही बघितलं आहे, माझ्याकडे असं इडलीचं असा साचा नाही म्हणजे साचा आहे, असं भांडण वेगळं नाही आहे. किती सॉफ्ट झाले बघा इडली, अगदी तोंडात विरघळेल अशी झालेली, अगदीच मस्त झालेली. आणि ह्याचं प्रमाण मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलं मी कसं करते, तरी पण एकदा इथं सांगते की चार वाट्या तांदूळ घेते मी आणि एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे आणि एक चमचा मेथी दाणा घालते. म्हणजे पा उन्हाळ्यामध्ये थोडा कमी घालते, पा हिवाळ्यामध्ये थोडा जास्त घालायचा मेथीदाणा, नाही घातला तरी चालतो मेथीदाणा, पण खूप छान फर्मेंटेशनला मदत होते म्हणून मेथीदाणा घालायचा. असंही उन्हाळ्यामध्ये खूप हे होतं आहे. मंडळी आमचं जेवण झालेलं आहे आणि साहेबांचं बी झालं आमच्या, आणि सोम जेवतो आहे. आणि ते सोमच्या मित्रांना आम्ही प्लेट देऊन आलो जाऊन ना सुमा. आणि ते शूटबीट घ्यायचं आमच्या लक्षातच नाही, आजकाल शूटिंग करायचं म्हणजे कोणी आठवण तर काढतच नाही, सगळं आपलं खाल्लं की विषय संपला. चांगलं झालं ना सांबार,
चांगलं होतंय.
इडली चटणी आणि सांबार. बाजूला राहतात पोरं दोन आहेत सोमचे मित्र. आणि डालू गेले आंघोळीला, अजून कधी यायची काय माहीत. बघा घड्याळ वाजले साडेनऊ, दहा अकराची तरी गाडी पकडायला पाहिजे.